माजलगावची जीवदायिनी म्हणून ओळखली जाणारी सिंधफना नदी आज विकासाच्या नावाखाली मोठ्या वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. पंधरा कोटी रुपयांच्या राजमाता जिजाऊ नदी घाट प्रकल्पासाठी नदीपात्र बेकायदेशीरपणा पोखरल्याचा गंभीर आरोप होत आहे. नियमबाह्य पद्धतीने नदीतून दगड, गोटे आणि वाळू काढून घाटाचे काम सुरू असल्याचे दावा आंदोलक करत आहेत आणि याच विरोधात एम I एमने थेट सिंधफना नदीपात्रात बेमुदत उपोषण सुरू केले आहे. हा वाद नेमका काय आहे, नदीपात्रात नेमकं काय सुरू आहे आणि प्रशासनावर नेमके कोणते आरोप आहेत, पाहूया हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी आसावरी, आपण पाहत आहात महासंगर न्यूज. या नदीकाठावर राजमाता जिजाऊ घाट उभारण्याचा पंधरा कोटी रुपयांचा प्रकल्प मंजूर करण्यात आला. स्थानिक पातळीवर या प्रकल्पाकडे विकासाच्या दृष्टीने पाहिले जात असताना आता याच प्रकल्पावर गंभीर आरोप होत आहेत. आंदोलकांचा आरोप आहे की घाटाच्या कामासाठी लागणारे साहित्य नियमाप्रमाणे बाहेरून आणण्याऐवजी थेट नदीपात्रातूनच काढले जात आहे. नदीपात्रातून दगड, गोटे आणि वाळू उपसण्यासाठी महसूल विभागाची आणि पर्यावरणीय परवानगी आवश्यक असते. मात्र आंदोलकांचा दावा आहे की या नियमांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले आहे. जर नदीपात्रातील नैसर्गिक रचना बिघडली तर भविष्यात नदीच्या प्रवाहावर परिणाम होऊ शकतो आणि यामुळे परिस्थितीचा धोका देखील वाढू शकतो. स्थानिकांच्या म्हणण्यानुसार नदीपात्रात मोठमोठे खड्डे तयार झाले आहेत. पावसाळ्यात या खड्ड्यांमुळे पाण्याचा प्रवाह अनियमित होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. पर्यावरणाच्या दृष्टीने नदीपात्रातील नैसर्गिक संतुलन बिघडणे हा गंभीर विषय मानला जातो. या सर्व मुद्द्यांवर उपोषण करणाऱ्या आंदोलनकर्त्यांची भूमिका काय आहे ते ऐकूया.
आज माजलगाव नगर परिषद हद्दीतील सिंदफणा नदीमध्ये राजमाता जिजाऊ परियोजनेअंतर्गत विकास योजनेचं कामाचं इथं सुरू आहे. पण सध्या असलेला हा जे विकास काम हे जे संरक्षण भिंत बांधत आहे ती संपूर्णपणे बोगसरित्या इथं बांधकाम त्यांचं चालू होतं आणि प्लस यांनी महसूलची परवानगी घेता किंवा महसूलचा कर बुडवता ह्या लोकांनी हा रस्ता मजबूती मजबूतीकरणासाठी करायचा होता वाटतं त्यांना, पण ह्या लोकांनी इथलीच वाळू उपसा करून इथला वाळू उपसा करून इथंच ह्या वाळू आणि मातीमध्ये ही भिंतीला संरक्षण भिंतीला सपोर्टिंग केलेलं आहे, ज्याच्यामुळे भविष्यात जर या नदीला पाण्याची पातळी वाढली तर ह्या रस्ता किंवा हे मजबूतीकरण टिकणार नाही आणि ह्याचा धोका ह्याला लागून जी वस्ती आहे, जी वस्ती आहे त्या लोकांना ह्याचा धोका होऊ शकतो, ज्याच्यामुळे जीवितहानी व आर्थिक हानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आम्ही संबंधित गुत्तेदार अधिकारी यांना निवेदन दिलं होतं, पण हे यांनी ह्या बाबतीत कोणतीही दखल घेतली नाही. आता ह्यांची काय मिलीभगत असून ह्यांनी भ्रष्टाचार करून हे काम केलं असं असं आम्हाला त्यांच्यावर शंका आहे.
काय तुम्हाला निवेदन म्हणजे तुम्ही दिलं निवेदन, तुम्ही अंदाजपत्रक एस्टिमेट वगैरे पाहिले का तुम्ही त्यांचे?
आम्ही त्यांना अंदाजपत्रकासाठी दोन तीन वेळेस निवेदन दिलेलं आहे. कमीत कमी पंधरा ते वीस कोटीच्या आतलं हे काम आहे आणि संबंधित डिव्हिजन ज्या भागाच्या निगडीत हे काम आहे त्या भागाचं म्हणणं की आमच्याकडे याचं अंदाजपत्रक नाही, तुम्ही औरंगाबादहून घ्या, कारण हे गुत्तेदार आणि अधिकारी मिळून हे भ्रष्टाचार करीत आहे.
अंदाजपत्रकासाठी कसा अर्ज केला?
अंदाजपत्रकासाठी आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये अर्ज केलेला आहे, तर त्यांनी कोणत्या प्रकारची माहिती दिली नाही.
आता आंदोलनाची काय दिशा आहे तुमची?
आंदोलनाची हीच दिशा आहे की संबंधित अधिकारी व गुत्तेदार यांच्या कामाची संपूर्ण चौकशी करण्यात यावी आणि सिंदफणा नदीमधील जे ह्यांनी वाळू उपसा केलेला आहे आणि हाच वाळू उपसा करून त्याने हे जे भिंतीच्या बाजूला जे रस्ता बांधलेला आहे ते महसूल अदा करून त्याने केलेला आहे का असंच मनमानीपणे जे सी बी आणि पोकलेनने उपसा करून हा रस्ता तयार करण्यात आला आहे, याची चौकशी करून गुत्तेदार आणि अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात यावी, यासाठी आमचं आंदोलन सुरू आहे. आणि जर आम आमच्या आंदोलनात दखल घेण्यात आली नाही तर आम्ही तर या ठिकाणी बसू बसूनच राहणार आहेत. पर पुढेही हे आम्ही जिल्हाधिकारी साहेब यांच्या पुढे आंदोलन करण्याची आमची पुढं तयारी आहे.
आंदोलकांनी आणखी एक गंभीर आरोप केला आहे. महसूल प्रशासन आणि बांधकाम विभाग संबंधित गुत्तेदाराला पाठीशी घालत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. जर हे आरोप खरे असतील तर फक्त पर्यावरणाचा प्रश्न नाही, तर प्रशासनाच्या कायद्या पद्धतीवर देखील प्रश्नचिन्ह उभे राहते. दरम्यान या प्रकरणाला आणखी एक वेगळे वळण मिळाले आहे. नदी काठच्या पूर नियंत्रण रेषेत येणाऱ्या काही जमिनींचे प्लॉटिंग झाल्याची चर्चा आहे आणि या प्लॉट्सना अधिक भाव मिळावा यासाठी घाट प्रकल्प रेटला जात असल्याचा आरोप झाला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि काही भूमाफियांना फायदा व्हावा यासाठी प्रकल्प वापरला जात असल्याचे आंदोलनकर्त्यांचे म्हणणे आहे. या आरोपांबाबत स्थानिक नागरिक काय म्हणतात तेही ऐकूया.
मी संतोष राऊत, धोबी समाजाचा एक कार्यकर्ता आहे आणि ह्यानं ह्या कामवाल्याने एवढे एवढे खड्डे करून ठेवलेत. तर ह्या खड्ड्यामध्ये संध्याकाळी इथलं शेतकरी लोक येतात, आम्ही आमचा समाज येतो. ह्या खड्ड्यात जर कुणी जर पडलं रात्री बेरात्री किंवा पाणी सुटल्यावर तर ह्याची जीवितहानी झाल्यानंतर ह्याची जिम्मेदार कोण राहणार? जनावरं येते, संध्याकाळी महिला येतात, शेतकरी इथून कामाला जातात, त्या खुरपून संध्याकाळी येतात, त्यांना रस्ता जर नाही दिसला तर ह्याचा जिम्मेदार कोण राहील? इथं जर पाण्यात जर बुडलं, खड्ड्यात पडलं तर त्यांना काढणारं कोण राहील? हे खड्डे काढण्याचं जिम्मेदारी कोणाची आहे? हे पूर्ण त्यानं लेवल करून घ्यावं आणि हे करून टाकावं.
आज रोजी आम्ही निवेदन दिलं होतं की नदी पात्रामध्ये जे खड्डे, जे वाळू उपसा झाला त्या संदर्भात ह्याची दखल घेऊन खड्डे बुजवण्यात यावे, पण परंतु काही ह्याची दखल घेतलेली आलेली नाही. एस डी एम साहेबाला सुद्धा आम्ही निवेदन दिला होता, पण त्यांनी काही दखल घेतली नाही. आणि ह्याच्यामध्ये जर वाळू उपसा जर करता वेळेस जर काही किरकोळ जे लोक असतात त्यांच्यावर जे वाळू उपसा करताना त्यां त्यांना जर आढळले तर त्यांच्यावर त्यांच्या वाहा वाहनावर आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई होत आहे. परंतु हे जे नदीघाटचं जे काम चालू आहे तर ह्यामध्ये जे गु संदर्भित जे जे गुत्तेदार आहेत त्यांनी एवढी नदी कोरली किंवा एवढे खड्डे केले तर ह्या ह्यांच्यावर काही गुन्हे दाखल होतील का? आणि ह्याच्यावर जे गोट्याचा वापर जर झालेला आहे नदीच्या, तर ते गोठ्यांच्या गोठ्यामुळं ते काम टिकल का? ह्या ह्यासाठी आम्ही आज उपोषण करत आहोत. तर ह्याची प्रशासनाने दखल घ्यावात. आणि हे जे धोबी समाज जे प्रत्येक संघर्ष करून इथं येत आहे नदीमध्ये, तर नदीमध्ये आल येता वेळेस जर भविष्यामध्ये जर पावसामुळे हे जे खड्डे झालेले आहेत या खड्ड्यामध्ये जर पावसामुळे जे पाणी जमा होईल आणि ह्याच्यामध्ये जे जनावर येतात, जे मनुष्य येतात, तर ह्यांची काही जीवितहानी झाल्याच्या नंतर याचं कोण जिम्मेदार राहणार? आज हे प्रशासन ह्याची दखल घेत नाही आणि ह्याच्यामध्ये जे समजा जीवितहानी झाली, उद्याच्याला पाव पाण्याचे खड्डे जे झालेले आहेत.
एम I एमचे जिल्हा उपाध्यक्ष शेख युसुफ, तालुकाध्यक्ष शेख इद्रिस पाशा आणि शेकडो कार्यकर्त्यांनी थेट नदीपात्रात बेमुदत उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा देण्यात आला आहे. आंदोलकांच्या मुख्य मागण्या: नदीपात्रातील उपशाचे तात्काळ मोजमाप, संबंधित गुत्तेदारावर दंडात्मक कारवाई, गुन्हा दाखल करणे, पर्यावरणीय तपासणी. माजलगावात सुरू असलेल्या कोट्यवधी रुपयांच्या शासकीय कामांवर आता गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. विकासाच्या नावाखाली पर्यावरणाचा समतोल बिघडतोय का? प्रशासन या आरोपांना काय उत्तर देते आणि असलेल्या उपोषणाचा तोडगा काय निघतो, याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. विकास आणि पर्यावरण यामधला समतोल माजलगावात मोठा प्रश्न बनत चालला आहे. पुढे घडामोडी काय होतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी पाहत रहा महासंगर न्यूज. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.